हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे अश्विन दीदीच्या घरी बाळाला भेटायला. <clears throat> आणि रेडी झालं आहे, बॅग वगैरे भरली, निघायचं आहे. शिवचे पप्पा आवरतात ते. आणि इथं शिवचं चाललं आहे अभ्यास. कधी नव्हत त्याने आज अभ्यासाला घेतलं आहे. मुद्दाम गावाला जातानाच त्याला अभ्यास करायचा असतो. काय काय रे शिव, दे वाचून दाखव ना. काय वाचून दाखव ना. येतं का तुला वाचता का नुसतं बघतो? हे काय आहे? गाडीची चावी. कोणत्या?
ये गाडी आहे.
ही कोणती गाडी आहे?
दुसरी गाडी छोटी गाडी आहे.
दुसरी गाडी छोटी गाडी आहे.
हम्म.
हे काय आहे?
नाही, मोठी गाडी.
हे काय काय आहे?
हा.
लायन.
हम्म.
हे काय?
खिबडा.
झेबडा. शिव झाला का रेडी? चला मग जाऊ. टोपी घाल. कुठं चालला?
माशी
मावशीच्या घरी चाललाय. कशासाठी? बाल पाहायला.
आई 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 नाना.
आईकडे जाणार आहे का?
हम्म.
बाल पाहायला नाही जायचं?
नाही, शू शू नाना.
हा का? दरवाजा उघडायची वाट पाहतोय, कोणीच बाहेर आहे ना. शिव, आजीला आवाज दे ना. आजीला आवाज दे. आजी काय करते?
आई आई खाते.
काय खाते? केव्हाच वाजवत आहे, कोणीच दरवाजा उघडाय.
अजून आलोय कोपरे वगैरे कुठं आलोय?
सरप्राईज होतो, सरप्राईज.
ए शिवडी,
बाई बाई, अगं माझी शाना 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 शाना.
पाणी बिघाण पाहू. शिव, कसा झाला प्रवास?
लय मस्त झालं म्हणा, लय थकलो.
गेला ना
कशाला यायचं बाहेर?
बाय.
आराम करत जाय जरा, आराम करत जाय,
ए शिव आला बघ. शिव आला, ए शिव.
आलेली मावशी ते आरामच करते, पण शिवसाठी आली बाई, नाही तर ती
उठायचा नाही.
शिवला बघायला आलाय.
इकडं नाही येत.
सगळं मावशीला शिवला बघायचं.
आई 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 मग सपना मावशीची तर लय घाई होईन यायची.
थकला ग पिल्लू.
सपना मावशीचा कॉल कंटिन्यू चालू राहतो बाई.
मग बाई.
शिव चाल इकडे बेटा. ए
शिव पाय थकला शिव.
मग कसं वाटतं सपना ताई? कसं वाटतं?
बाई, मी एकटीच राहिले.
कसं वाटतं?
बस यायचं, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं, ग्लास नाही का पाणी प्यायचं.
दीदीला काय दम नाही निघला होती, ती आली काय काही?
मग यायचंच होत, मी आधीच येणार होते.
हा? पहिले आली दीदी, दीदीला पुढे. जाऊ थोड्याच आहे, जा, काही नाही काय.
चल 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 बाई. मावशी किती नाड करते, किती नाड करते मावशी, किती नाड करते. अगो बाई लय गोड आहे ग, बोच कडू नको.
तिथं फक्त आता
या या पाहुणे या.
तुम्ही तर आमच्या आधी हजर.
लय लवकर आले, लय लवकर आले पाहुणे.
हा
लांबचे पाहुणे होते,
मग लांबचे होतो आम्ही.
लय लांबचे पाहुणे.
तुम्ही कधी आले?
सुरेखा ताईचं आगमन झालंय इथं.
तुम्ही कधी आले?
सुरेखा ताईचं आगमन झालंय. आम्ही आताच झालं आलोय.
हा का? कोण आलं? चल अग बाई, आलं माझं शिवांश. लय हुशार झाला आता. कुठे गेला होता रे तू? कधी आला? किती वाजता आला?
तुला काय खायचं?
हं?
काय खायचं तुला?
खाऊ खायचा?
तुला खायला आणू?
हा काय खायचं खाऊ?
दूध आणू? दूध प्यायचं? तिकडं
चहा दूध प्यायचा?
तुम्ही पा कोणी सगळं आले का ताई?
त्याला सुरका मावशीकडेच यायचं होतं.
तो आले आला इकडेच आला.
पाहुणे जोड का?
हा हा त्यांना टाइम झालता ना कामावर जायला, मग ते गेले.
ते माय ना काय लाडा लाडा बसलाय बाई.
बरं झालं. दादू, ए दादू, आली आली बाई.
जना आजी पण आली आहे. जना आजी पाचीलाच आली वाटत.
माय मावशीचं बाळ कसं आहे?
पाचीच्या दिवशी
पाचीलाच आली. म्हणजे सोनू नाही आली, सोनू नाही आली.
हा ना, हा ना, यायला नाही जमलंय.
लय मस्त शूटिंग काढली.
बाळ पाहिलं का बाळ
हा बाई, आम्ही आलो पाचीला.
आपला? काढ आपला एक व्हिडिओ काढ
अगं मला डवायला यायला फार माझ दुखायची,
हा ना, पाय दुखत आहे ना.
शिवांश माझा.
लय पाय दुखायचे. मग बाई कुठं ग आता काय करावं?
शिव, तुला काय घ्यायचं माझं?
पण म्हणले आले असते तर चांगलंच झालं असतं.
हा ही कोण आहे रे? आजी नाही
हा ना, जना आजी
कोण आहे का विचार बरं, कोण आहे?
जनाजी ना आंघोळ घातली ना तुला?
लय शहाणं आहे ग. खाऊ खायचा.
ते आता तिकडे एक गारका मारून येईन पटकन. त्या त्याला सारखं जाऊन पाहून यावं लागत.
बाळ कसं आहे मावशीचं बाळ?
काही काम नाही तीच.
तिला अडचण व्हायची बाळ.
या पण लय शांत झाले हो.
शांत बिंत काही नाही.
शांत झालं.
या हिला शांत केला.
इकडे येणार रे.
ही बदा बदा कुठी ती.
हा, मी कधी मारलं त्याला?
मी पाहिलं ना व्हिडिओ कॉल मध्ये.
ए तिला लहान बहीण कशी मध्ये नाही ना सपी काही सगळ्याला कुठे होती
लय भारी आहे. हम्म, सपी नव्हती कोणाला कुठीत,
नव्हती. अरे मग मामध्ये फक्त यायची आई सगळ्याला हाणत होती.
तीच मार खायची. हा, हिची आईच मारायची.
हा
हिची आईच लय खोडीची होती ना.
पण मी नाही मारत कोणाला.
हिच्यात तिच्या आईचे गुण यायले.
मग मग आता तसंच होणार उलट का तो दूध
तू मावशी ना मोठी, जा मग कर तिच त्याच कर
हम्म.
ए ती
वय.
तू त्यासाठीच माझ्या मागं हिंडू राहिला.
मावशी पाचीला आलती का ग?
हा
तिला म्हणते ना मला, पाचीला आलती का ग तू?
थांब ना. मग आले होते ना.
आणि किती मस्त मस्त पाहुणे आले, किती डाग, किती कपडे.
आई नाही आली ना पाचीला पण.
हा?
तो मोठी मावशी ना ते पोराला सांभाळ
मोठी मावशी तिथं पाव तिथं हजार होती, पण छोटी मावशी काय लवकर येत नाही.
हा नाही ग, आम्हाला यायला जमलं नाही सपनाला.
अरे बाळाला तर काय सांभाळायचं नाही राहत
त्या पोरा त्या पोरांचे शे धुतले मी लहानपणी.
मग तुझ्या पोराची धुते बाई.
वय मग दूध पास त्याला.
थांब ना.
अशोक मामाचं काय जेवत मामा आला
मला काय माहिती, आम्ही मला वाटतं तुम्ही बंडवालवाडीत बसताय
हा, अशोक
काय करतो?
म्हणून मला इकडून
मामाला नाही आवडत बाई व्हिडिओ काढाय.
नाही नाही नाही, काय नाही म्हणायचं
तिकडे आली असती.
आज सगळ्यांनी वजन करून पाहिले.
त्याला. अगं काटाचं पण पाडा मावा बघा.
रोजच पाहते बाई इथं आले. ते मावशी आली.
आई ना
एवढं वजन झालं काढत बसलो.
आईने किती भरलं? किती भरलं काय मी नाही पाहिलं बाई.
सत्याऐंशी ऐंशी सात.
यांच्या एवढ्याच आहे मग.
सत्याऐंशी.
यांच्या एवढंच नाही, यांचं कमी आहे.
नाही, यांच्या इतकं
नाही नाही,
नाही, त्यांचं कमी, त्यांचं कमी.
त्यांचं कमी आहे बाया.
त्यांचं चौऱ्याऐंशी.
आईचं जास्त असेल.
मग माझ जास्त होत.
आईचं काठीवर जाऊ नको, लॉक
काटा ब्लॉक झाला.
तोंडा काटा लॉक.
खरंच ना, काटा ब्लॉक झाला म्हणजे
आई आई किती वेळेस गेली तू काठीवर काल?
दोन बारा गेलो, दोनदा काटा लॉक झाला.
काटाच पण डायरेक्ट त्याची लाईटच बोल.
अगं दोनदा बी काटा असा लॉक झाला. उभी राहिले का अशी सरळ का बंद पडायचं नाही का?
आईला सोन्याचा दागिना केला काय?
माहीत तोंड पाहून आंघोळ नाही केली.
घाल मग बाई.
नाही नाही, ओळखूच नाही.
अरे विषयच नाही.
आंघोळ नाही केली दाजींनी.
नाही काही नाही नाही आईने जशी काम तशी आंघोळ
दाजींनी आठ दिवसापासून आंघोळ नाही केली बरं का. आनंदाच्या भरात त्यांनी आठ दिवस झाले आंघोळ नाही केली.
अरे पोरीना नाही केली म्हटलं, पोरीना.
तुम्ही तुम्ही काय बोला ते आता विषय बदली ते.
त्यांच्या लहान पोरीला आंघोळ नाही नको काय असेल ते कर.
हा पोरी पोरीच्या काका
हा नाही असं
कोणाचा?
टेन्शन आला असेल.
पुरीच्या काका.
काय येईल त्याच काय पोरीला काय हा अरे द्या
कन्यादानाचा, कन्यादान, कन्यादान.
घालून
काय कन्यादानाला काय
कन्यादानाला काकाकडे काय कमतरता नाही
तू ढवळा पण
बया कन्यादान केवळ कन्यादान किती मस्त झालं उलट.
कन्यादानाची. का हो? हो काकाकडे काय कमतरता नाही कन्यादानाची.
हा काय कमी पडायचं हा हे या कन्यादान
परत परत इकडं इकडे ये, एक ही मावशी. हा
मग
भारी कन्यादान पण किती आनंद होतो ना.
एक इकडं, एक डॉक्टरचं तिकडलं कन्यादान.
काय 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 झाले सांगून ठेवा.
हा
आधी तुम्हाला कन्यादान करावं लागल, आधी तुम्हाला कन्यादान करावं
असं चालेल. हा
मग ते करतात
लागल. अजून सात आठ वर्षांनी.
कर ना मग, आमची आम्ही कुठं काय.
त्यात
आता कसं आहे, तुझी जरा ह्याच रूढी परंपरेमध्ये जाईल, ते जरा लेटेस्ट व्हर्जन मध्ये जाईल.
हा
ते ते
काय सपनाला एक लागत होती ग पोर
नाही नाही का?
नाही का ते आहे त्याच्या डोक्यात.
हा ना.
कोणत्या आता काय करीन नेमकं ती
माझा मोबाईल कुठे आहे?
दुसरं दोन पोरं एक पोरगी.
तेवढा मोबाईल घे ना. कुठे ठेवलं ग?
पण मग हे होईल ना.
दाजीला मुद्दाम चिडवते आईला.
काय नाही होत, काय आम्ही नाही काय नाही करते
नाही डॉक्टर ते म्हणते पहिले ते निघाले होते ना पोराला.
नाही नाही, काय नाही, ते निवडणुकीला उभं नाही राहता येत.
ते ना. मग बापाच्या नावावर दोनच ठेवायची पोर आणि आईच्या नावावर एक पोरगी ठेवायची.
हा का जमत
हा हा जमत.
त्यांना कुठं उभं राहायचं
मग.
त्यांना कुठे इलेक्शनला उभं राहायचंय.
निवडणुकीला?
हा मग सपनाला म्हणावं करतो नाही खरंच नाही.
हा मी तर मी तेच सांगितलं तिला, मला डॉक्टरच्या नावावर दोन पोरं टाकून दे आणि पोरगी तो नावावर टाक.
हा मग पोर लागती ना मग नाही खरं आहे पण पोर असले भरदार होत आणि नुसती
हा मग पोर लागते ना मग.
भरदार वाटत पोरगी असल्या.
पोरांनी सुनाट लागत होईन का करा तुझी
ए आई आई तिला सांग ना कार्यक्रम कसा झाला.
बाई
कार्यक्रम आईनं आल्या आला सांगितलंय मला.
हा आई
लईच पाचवी भारी झाली बाई.
हम्म.
तिलाच नाही नाही पण हिची गरज होती की नाही त्या दिवशी?
मग
ही असती लय मजा आली असती.
पण आता झालं खरं पण टाइम नाही तिला यावा काय नाही.
हा ना.
ये पाहुणा घेऊन नाही आले,
सुट्टी होती का तुम्हाला?
पाहुण्याला सुट्टी होती.
रजा टाकायची ना एक दिवसाची यायचं रातच्या रात राहिल्या दुसऱ्या दिवशी गेले असते. सोनूला झालं मायवाली मी मावशीच्या घरी बरं
बाई तुमचं काढलं.
हा
का गाडी आली बसून ऐकत
हा.
डोळ्याच्या वेळेस
होतो.
तू का नाही आहे? पाय दुखत होते नाही का?
लॉगिनच नाही.
आज मला शिवचं काहीच टेन्शन नाही, कारण अनु दिदी सारखी सांभाळते त्याला दिवसभर आणि यश दादा पण.
लय नाटकं जमते शिवड्या. सोड.
सॉरी ना, जा मग, जा जा.
तिकडं आता मम्मी ना खिचडी बनवते. आता वाजल्या सात चार. शिवच्या पप्पाला भूक लागली आहे, बनवते मम्मी खिचडी.
मी आता बनवते. माझी प्रियंका आली आज, मस्त मस्त खिचडी बनवते. शिवरात्रीच्या दिवशी आली आईचं दर्शन घ्यायला.
ए शिवड्या, जा ना काका बरोबर फिरून ये.
नाही, ते
जा ना, इथं कशाला थांबतो, जा.
गाडीत बसून जायचं.
त्या मोठ्या गाडीचा बसून.
आपल्या गाडीत बसून जायचं. या गाडीत.